नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं शेती व दूध व्यवसाय यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर दूध व्यवसायासंदर्भात एक मोठी बातमी म्हणजे की दूध अनुदानाला दहा मार्चपर्यंत मुदतवाढ ही राज्य सरकारने वाढवून दिली आहे. तर चला तर जाणून घेऊया. राज्य सरकारने दुधाचे दर कमी झाल्यामुळे अकरा जानेवारी ते दहा फेब्रुवारीपर्यंत दुधाला प्रति लिटर पाच रुपये अनुदान जाहीर केले होते. तर त्यानंतर राज्य सरकारने आता दुधावरील या अनुदानाची मुदत आणखीन एक महिन्याची वाढवली असून दुधासाठी येणाऱ्या दहा मार्चपर्यंत पाच रुपयांचे अनुदान मिळणार आहे. तर या संदर्भातील शासन आदेश काढण्यात आला आहे. तर दरम्यान राज्यातील सहकारी दूध संघ आणि खाजगी संघांना दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांना प्रति लिटर चोवीस ते सव्वीस रुपयांचा दर मिळत असल्याने प्रति लिटर पाच रुपयांचे अनुदान जाहीर केले होते. तर त्यानंतर या महिन्यात पुन्हा सरकारने या अनुदानाची मुदत एका महिन्याने वाढवली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता दहा मार्चपर्यंत अनुदान मिळणार आहे.